अ, महाराज, मग त्यांचं जे स्वागत होतं, मी त्याबद्दल तुम्हाला विचारत होतो की वेगळ्या पद्धतीने त्यांचं स्वागत केलं जातं किंवा जोर जोरात हे केलं जातं, घोषणा दिल्या जातात, ते का असं?
आता काय आहे, भक्त परिवार जो आहे, बरोबर, मी तुमच्या इथं आलो, माझं स्वागत कसं करायचं तुम्ही ठरवायचंय.
हम्म. हम्म. बरोबर.
आम्ही कोणत्याही भक्तांना काही सांगत नाही का तुम्ही अशी तयारी करा का तशी तयारी करा.
हम्म.
लोकांमध्ये उत्साह आहे. पाहता सद्गुरूचे मुख तान हरपली भूक, हे म्हणल्या जातं.
बरोबर.
पाहता सद्गुरूचे मुख तान हरपली भूक.
हम्म.
अहो त्यांचं दर्शन होताच लोक देहभान सगळं विसरून जाता, म्हणून उत्साहामध्ये जय जयकार करता.
हम्म. हम्म.
कोणी त्यांना समजा कार्यक्रमाला गाडीनं घेऊन जातं, कोणी त्यांची बैलगाडीत मिरवणूक काढतं, कोणी चांगल्या रथात बसवतं, कोणी चांगल्या हेलिकॉप्टर नाही घेऊन जाणारे भक्त आहे.
हम्म. हम्म. हम्म.
याचा अर्थ असा नाही का महाराज हेलिकॉप्टरनच कार्यक्रमाला जात्या.
हम्म.
जया जैसी भावना तया तैसी पूर्वी नारायण.
हम्म.
जशी भक्तांची इच्छा आहे त्या इच्छेप्रमाणे ती भक्तांची इच्छा पूर्ण करता. म्हणून भक्त अगदी स्वागत करता, गुरु महाराजांचा जय जयकार करता, फूल वगैरे स्वागत यांना मोठ्या उत्साहानं करता.
बरोबर आहे.
हा, मी तुमच्याकडे आलो कसं स्वागत कर तुम्ही ठरवाय तसं ते अगदी उत्साहानं करता.
बरोबर. उत्साहानं. अ, महाराज, भरपूर संत आहे महाराष्ट्रात जर पाहायला गेलं आपण तर अ, आपल्याकडे संत परंपरा आहे, भरपूर सारे संत आहे. तर तुम्ही काय सांगाल की शांतिगिरी महाराजांमध्ये असं वेगळं काय आहे की ज्यामुळे लोक त्यांना इतकं मानतात?
काय आहे, प्रत्येक संत आपापल्या परीनं देव देश धर्माचं आणि परंपरेचं कार्य करताय आणि प्रत्येक संतांचं कार्य ज्याच्या त्याच्या स्तरावरती ज्याच्या त्याच्या पद्धतीनं कौतुकास्पद आहे. वेगळेपण हेच आहे का जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या परंपरेनं आणि जगद्गुरु शांतिगिरी महाराजांनी समाजाला त्याग शिकवला आणि फक्त बोलले नाही.
हम्म.
आज विद्वान बाता करणारे बरेच जण आहे, सांगणारे भरपूर जण आहे, पण आचरण शून्य.
हम्म.
स्वामीजींचं तसं नाही, प्रॅक्टिकल स्वतः आचरण करता, स्वतः आचरण करता, स्वतःचा त्याग आहे, मग समाजाला त्याग शिकवला स्वतः त्यांनी.
तो त्याग काय?
आता सगळ्यात महत्वाचं, जनार्दन स्वामींकडे आल्यानंतर त्यांना दृष्टी आली, पण घडायचं असं, आता शेवटी पारिवारिक परिवार म्हणल्यानंतर त्यांना वाटतं का आता आपला मुलगा चांगला झाला, घरी घेऊन जावं.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
मी तुम्हाला जनार्दन स्वामींचे एक ऑडिओ सुद्धा ऐकू शकतो.
ऐकवलंय. हो, हो.
त्यांनी खूप आनंदानं तो अनुभव सांगितला.
सांगितलं.
पूजनीय शांतिगिरी महाराजांचा स्वतःचा देवा धर्मावर विश्वास नव्हता.
हम्म.
त्यांना स्वप्नातही वाटत नव्हतं आपण संन्याशी बनू, पण जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या इच्छेनं ते संन्याशी बनले.
हम्म.
त्यांना दृष्टी आली, घरच्यांना वाटलं घरी घेऊन जाऊ, घरी गेले का दृष्टी जायची आणि स्वामीजींकडे आले का दृष्टी यायची.
हम्म. यायची परत.
मग ते स्वामीजींकडेच थांबले.
हम्म.
मग एक दिवस स्वामीजींनी सहज बोलताना विचारलं की म्हणले, बाबा तुला काय बनायचंय?
हम्म.
म्हणे मला डॉक्टर बनायचंय. जनार्दन स्वामीजी म्हणले चांगलंय, डॉक्टर बनायचंय. त्यांनी दहावीची परीक्षा दिली, फर्स्ट क्लासमध्ये पास झाले, शाळेमध्ये त्यांचा नंबर आलेला आहे.
हं.
आजही आपण त्यांची जिथं दहावीची परीक्षा दिली तिथं त्या बोर्डवरती त्यांचं नाव जाऊन बघू शकता.
हं.
आणि दहावी नंतर त्यांनी अकरावी सायन्सला ऍडमिशन घेतलं नाशिकमध्ये. बारा अकरावीचा रिझल्ट लागला आणि बारावीला गेल्यानंतर स्वामीजी बोलले डॉक्टर बनायचंय, एम डी डॉक्टर बनून जिल्ह्यात प्रसिद्ध होशील, म्हणजे आध्यात्मिक डॉक्टर बन, का जिथं डॉक्टर म्हणाल देवाच्या हातात तिथून तुमचं कार्य चालू झालं पाहिजे. बस स्वामीजींच्या शब्दावरती शिक्षण बंद केलं आणि गुरुसेवेला वाहून घेतलं.
हं. हाच त्याग खूप मोठा आहे.
हा, गुरुसेवेला वाहून घेतलं आणि गुरुसेवा सुरू.